बायदा आपला फायनलचा फेरा फुटला आणि लढा चढव सुंदर गाड्या पाहतात सुंदर गाड्या मध्ये चिन्ह बरेच चढव पूर्ण कोणत्या केवळ कमी समजा गोड कमी लेखा चढा खरीकडा चिके अलीकडा पबे इकडे सरजे तिघात परत पडत लढत छले सरजा बकाचू की अलीकडे लक्ष तिघात बऱ्याच लड़ा चाली काटा किर आणिकडा सर्जा होता हिकडा गजा होता आणि परत पत् होता म्हता हे प्रेम आणि हे सगळं फक्त बैलगाडी क्षेत्रामध्येच पाहायला मिळतं कारण ही सगळी लोक बैलावरती मनापळकर सर फलटण यांच्यावरती आणि सरच्यावरती आणि पर्याय होता नवाब हिंद केसरी बकासूर त्याच्या अलीकडे होता